छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी आबालवृद्धांसह पुरुष आणि लहान मुले मुली यांच्यासह महिलांच्या उत्साहाला कामठी शहराच्या रस्त्या रस्त्यावर उधाण आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव अशा जयघोषात दिनांक एकोणवीस फेब्रुवारी रोजी शहरात भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. पदयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पदयात्रेचे अतिशय दिमाखदार आयोजन श्री शिव नित्यपूजन व स्मरण समितीतर्फे करण्यात आले होते. या प्रसंगी नागरिकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या पदयात्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची सुंदर विशाल देखणी प्रतिमा आकर्षणाचे केंद्र होती. यात्रा शहरात भ्रमण करत छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात पोहोचली. जागोजागी पदयात्रेचे स्वागत करण्यात आले.